Hello guys, welcome back to my channel. इथं सकाळ सकाळ देवांची पूजा करून घेतली, त्यानंतर नाश्ता करून घेतला व आज दिवाळी आहे त्यामुळं सर्व हार वगैरे करायचे होते, त्यासाठी फुलं घेऊन आलो. आणि हे 2.5 किलो फुलं आम्ही आणलेले होते, कारण की हार जास्त बनवायचे होते, त्यामुळं आम्ही फुलं जास्त आणलेले. त्यानंतर आंब्याची सुद्धा पानं तोडून आणली. इथं आंब्याची पानं खूप आहेत, आमच्या घराजवळ आंबे खूप आहेत, त्यामुळं त्यांची काही कमीच नाही. आणि लगेच इथं हार पोवायला बसले. हार आज मी एकटीच पोहणार होते, कारण की धीरजला थोडी गडबड होती, तो प्लॉटवरतीच कामाला होता, त्यामुळं त्याला जमलं नाही, नाहीतर दोघांनी मिळून पटपट हार तयार झाले असते. आता मला एकटीलाच हे हार पोवावे लागणार आहेत. इथं मी गाडींचे आणि दरवाजांचे दोघांचे हार करून घेणार आहे. दरवाजांचे तर काही सलगच पोवावे लागतात, गाडींचाच थोडा प्रॉब्लेम येतो, त्यामुळं ते करून घेत आहे. दिवाळी असल्यामुळं स्वयंपाकाची वगैरे खूप सारी गडबड इथं होत असते व अजिबात वेळ मिळत नाही, तरीसुद्धा मी थोडा वेळ काढून शूट केलेला आहे. नंतर मी जे फुलं उरलेले होते थोडे काही त्यांच्या पाकळ्या करून घेतल्या, म्हटलं रांगोळी वगैरे काढायला किंवा डेकोरेट करायला होईल म्हणून मग मी वेगवेगळ्या फुलांच्या पाकळ्या तयार करून घेतल्या. त्यानंतर जे दरवाजाला हार लावायचे होते तोरणासारखे, त्यांना आंब्याची पाने लावून घेतली. प्लॉटवरचे सुद्धा मला इथं हार करायचे होते, त्यामुळं ते लांबच करायचे होते, म्हणून इथं मोठे मोठे हार इथे मी बनवून घेतलेले आहेत. सर्वांना छान अशी आंब्याची पाने लावली. नंतर रांगोळी काढली. रांगोळीचा व्हिडिओ काही शूट केला नाही, म्हटलं शूट करण्यात अजून जास्त वेळ जाईल. त्यानंतर आम्ही दोघांनी छान अशी पूजा करून घेतली दिवाळीची, तुमच्यासोबत शेअर करते थोडीफार. सर्वात आधी तर आम्ही इथे गणपतीचं पूजन करून घेतलेलं होतं, बाकी काही थोडंसं डेकोरेशन होतं ते करून घेतलेलं व कळस पूजन वगैरे इथं केलेलं होतं मी व आणि बाकी जास्त काही केलं नाही डेकोरेशन, साधी सिंपल अशी मी इथे पूजा केलेली आहे. इथे आम्ही दोघांनी कळस मांडून घेतलेला आहे. कळसाचं पूजन आता धीरज करून घेणार आहे, त्यानंतर मी करणार आहे. व नैवेद्यसुद्धा मी आधीच तयार करून घेतलेला होता. बाकी थोडं जे काही राहिलेलं असेल ते आम्ही नंतर मग पूजा वगैरे झाल्यानंतर बनवणार होते. नैवेद्यापुरतीच मी इथं बनवून घेतलेलं होतं, त्यामुळं नैवेद्यसुद्धा इथे मी आधीच ठेवून दिलेला होता.
छान असे दिवे वगैरे लावून घेतले व अशी आम्ही साधी सिंपल अशी पूजा मांडून घेतलेली होती. फराळाचं मी काही केलं नाही, त्यामुळं काही जास्त इथे ठेवलेलं नाही आहे. फक्त विकतचा एक चिवडा आणलेला होता, तोच मी तिथं ठेवलेला आहे. छान असा आशीर्वाद घेऊन घेतला. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी ही पूजा केलेली आहे. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर लगेच इथं दिव्यांची तयारी केली. दिव्यांचं ताट असं छान असं सजवून घेतलं. त्यानंतर काही फोटोशूटसुद्धा करून घेतले व तुम्ही बघू शकता, बाहेरच्या अंगणामध्ये मी अशी रांगोळी काढलेली होती. तिथेच आता सगळीकडे दिवे लावून घेणार आहे. शूट तर भरपूर केलेलं होतं, पण थोडंफारच तुमच्यासोबत शेअर करते, कारण की जास्त शेअर करायला वेळ नाही, त्यामुळं थोडाच व्हिडिओ मी इथे एडिट केलेला आहे. अशा प्रकारे माझ्या लक्ष्मीपूजनची इथे पूजा झालेली आहे. ही पूजा झाल्यानंतर लगेच मी गाड्यांची सुद्धा पूजा करून घेतली. आमच्याकडं दर दिवाळीला ही पूजा केली जाते. त्यानंतर थोडेफार फटाके फोडले. फटाके आम्ही प्लॉटवरती जाऊनच फोडलेले होते. तुम्ही घरचा व्ह्यू बघू शकता. त्यानंतर आम्ही दोघांनी सुद्धा फोटो काढलेले होते, ते तुमच्यासोबत शेअर करते.
हॅलो गाईज, सर्वांना माझ्याकडून हॅप्पी दिवाळी. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी इथे दिवाळीसाठी पूजा करण्यासाठी छान अशी रेडी झालेली आहे. सिंपल असा माझा लुक मी केलेला आहे, तुम्ही बघू शकता.
Thank you for watching my video and bye.